पिंगळी व गोंदवले परिसरात पावसाचा धुमाकूळ. पिंगळीमध्ये 8 ते 10 घरात पाणी घुसून मोठं नुकसान. पिंगळीत वृक्ष पडल्यामुळं पिंगळी दहिवडी वाहतूक ठप्प. सातारा लातूर हा राष्ट्रीय महामार्ग ठेकेदाराच्या आडमुठेपणामुळे पिंगळी बुद्रुक येथील अनेक घरात पावसाचं पाणी शिरलंय. त्यामुळे नागरिकांच्या घरातील जीवनोपयोगी वस्तू पाण्यात भिजून प्रचंड नासाडी झाली आहे. याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे नागरिक आक्रमक झालेत. लवकरच या संदर्भात रस्त्यावर उतरणार असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. आज सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास गोंदवले पिंगळी परिसरात अचानक जोराचा पाऊस झाला. या पावसानं पिंगळी व सत्रेवाडी या ठिकाणच्या 8 ते 10 घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. संबंधित मेघा इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीनं रस्ता पूर्ण केल्यानंतर त्या रस्त्यावरील पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गटर करणं आवश्यक होतं. मात्र तशी व्यवस्था न केल्यामुळे पाणी लोकांच्या घरात घुसले. पिंगळजाई आणि सुदगिरण या 1.5 किलोमीटरच्या परिसरातून पाणी या ठिकाणी वाहून येतं. आजही त्याच पद्धतीने हे पाणी आलं आणि लोकांच्या घरामध्ये शिरून घरातील जीवनावश्यक वस्तू पाण्यात भिजून गेल्या. याबाबत स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायतीकडे समस्या मांडली होती. मात्र ग्रामपंचायतीनं या संबंधित कोणताही मार्ग काढला नव्हता. कॉन्क्रीट रस्ता बनवताना अनेक नागरिकांनी व स्थानिक रहिवाशांनी याबाबतची समस्या संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे व कर्मचाऱ्यांच्याकडे मांडली. मात्र नागरिक व शेतकरी यांना दमदाटी करून आपली कामे मनमानी पद्धतीने पूर्ण करून घेतली आणि आज या कंपनीचे कोणीही अधिकारी कर्मचारी याकडे फिरकत नाहीत. याच दरम्यान पिंगळी दहिवडी रस्त्यावर ग्रामपंचायतीच्या समोर असणाऱ्या महाकाय झाड वाऱ्यामुळे उन्मळून पडलं व यामुळे दहिवडीकडे जाणारी वाहतूक बंद झाली. ही वाहतूक खांडसरी चौकामार्गे दहिवडीकडे सुरू होती. दरम्यान गोंदवले खुर्द इथं आज मोठा पाऊस झाला. या पावसात ताराचंद पोळ, सतीश पोळ, भाऊसो पोळ, सुरेश पोळ, राजू पोळ, मधुकर पोळ यांच्या घरामध्ये रस्त्यावरील पावसाचं पाणी शिरून त्यांच्याही घरातील जीवनावश्यक वस्तूंचं प्रचंड नुकसान झालं. गेल्या 2-3 वर्षापासून सदर ग्रामस्थ याबाबत ग्रामपंचायतीकडे पाठपुरावा करतायत. मात्र ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे आज पुन्हा एकदा त्यांच्या घरात पाणी शिरून मोठं नुकसान झालं.
झालं आम्ही गटरासाठी झगडतो, तरी ही ग्रामपंचायत दखल घेत नाही. गटार वारंवार घरात पाणी येते आणि इथली कामं दुसरीकडे नेऊन टाकतात आणि मुद्दामून इथं अडवणूक केली जाते.
वारंवार घरात पाणी आमच्या जात, त्यांच्या ज्यांना होत नसलं तर आम्ही पदरच्या खर्चानं उद्या रस्ता खणणार आहे. तेच की.
मग मागायला येऊ नका आमच्या आळीला म्हणून.
आणि वारंवार किती वेळा सांगितलं सगळ्यांना मी की कुणी सुद्धा दखल घेत नाही, नुसतं येते ती बघून जाते, ती येते ती बघून जाते. आता मला सांगा, स्वयंपाक आम्ही कुठं करायचा? नाही
बाबा मग मागायला एका आमच्या आळीला येऊ
नाही नाही, स्वयंपाक आम्ही करायचा कुठं दोन्ही घरांनी?
एका सरपंचाला.
पोरांना तुम्ही सुधारायला सुद्धा आमच्या आडलं यायचं नाही सांगितलं.
त्यांच्या जर जर होत नसेल तर आम्ही पदरच्या खर्चानं उद्या त्याला रस्ता खणणार आहे आणि तिथं थांबू.
सत्तेवाडी येथे मगाचपासून 3-4 तास झालं मोठा पाऊस झालेला आहे. तरी आमच्या 7-8 जणांच्या लोकांच्या घरात बघा पाणी गेलेलं आहे. तरी सर्व आमच्या कडधान्यांचं, लहान मुलांचं बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही 2 वर्ष झालं मेगा इंजिनिअरिंग BDO तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.